पण पंड्याने गाडीला धुतली नाही अजून.
अजून काय काय साबण लावून नाही मला चालून बघितलं पाहिजे जरा केल्यावर.
आता आंघोळ घालूया धबधब्यावर. चला गणपती बाप्पा
मोरया.
चालेल रे, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही, आपण धबधब्यावर धुऊया.
मंडळी आपल्या काही नाही, चला आरामात.
टेन्शन घेऊ नको शेटचा, आम्ही वार्ता करू.
तर मित्रांनो आता आपण आहे ना BKCमधून निघतोय गावी जाण्यासाठी. आपली गाडी मित्रांनो कॅपिटल टॉवर आहे त्याच्या बाजूलाच पार्किंग केली होती. आता आपण सर्व गाडीमध्ये बसून चाललोय, निघालोय गावी आपण. तर हे आहे BKCचं दृश्य, पहा कसे मस्त दिसतंय. आणि संध्याकाळी आपण काहीतरी 6-6:30 वाजता आपण प्रवास चालू केलेला आहे आपला. मुंबईमध्ये मित्रांनो पावसाचं वातावरण झालेलं आहे, गावी पाऊस नसला म्हणजे झालं.
आज थोडी नाही दिलं काय, फक्त एवढं मामा सगळ्यांना सांगितलं.
जर का मित्रांनो तुम्हालाही या waterfall वर यायचं असेल व तुम्ही मुंबईवरून मुंबई गोवा हायवेने येत असाल तर mangaon निजामपूर मार्गे चन्नाटला येऊ शकता व तुम्ही पुण्यावरून येत असाल तर निजामपूर मार्गे चन्नाटला येऊ शकता. जर का तुम्हाला मित्रांनो Traking करायची असेल, निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर अशा या ठिकाणी नक्की व्हिजिट करा. खूप मस्त असं दृश्य पाहायला मिळेल आणि तुमचा जेवढं थकवा असेल तो पूर्ण निघून जाईल. अजून मित्रांनो आपण मुंबईमध्येच आहोत. आपण थोड्याच वेळात मित्राकडे चहा पिण्यासाठी जाणार आहोत. त्याच्यानंतर आपण तिथून निघून डायरेक्ट आपल्या पुढचा प्रवास करणार आहोत आपल्या गावच्या दिशेने, म्हणजेच आपल्या waterfall च्या दिशेने. तुम्ही काढा ना.
तू करतोय
हा मग त्याला सांगा.
बोला.
आपण मोरया मोरया, इकडे इकडे टाक. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो आज आपण आहे ना channat waterfall पाहायला जाणार आहोत. त्याचबरोबर त्याच्या आजूबाजूला असणारे ज्योतीवरचा धबधबा, पुन्हा एक वारज्योतीचा धबधबा तोही आहे आणि त्याचबरोबर आपण kumbhe waterfall ही पाहणार आहोत. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये ना जवळजवळ आपण 3-4 waterfall पाहणार आहोत. आणि जर का तुम्ही channat waterfall पाहण्यासाठी येत असाल तर तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतो, हा त्या ठिकाणी एकूण 4-5 waterfall आहेत वेगवेगळे. जर तुम्ही येत असाल ना तर तुम्ही ते चारही waterfall पाहू शकता. आणि हे जे आपलं ब्लॉग बनवणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व मी दाखवणार आहे की कसं कुठून कुठे जायचं आहे ते. तर आपण ऑफिसचा स्टाफ आहे पूर्ण मित्रांनो आपल्यासोबत, 7-8 जणांचा, 8 जण आहोत. हा इकडे दिलराज सोबत आहे, बाकीचे मार्केटला गेलेत. तर जवळजवळ आता 8:30 झालेत. तर आपण मध्येच रस्त्यामध्ये वाशीलाच आहे ना की कुठे, नवी मुंबई, नवी मुंबईमध्ये आता आहोत.
नवी मुंबई.
आणि आपल्याला जो घरी पोचायला आहे ना मित्रांनो, कोणाचे,
हे बघ, तुझे मित्र भेटले त्याला फलटण पांडूचे.
ओके. तर मित्रांनो आपण आहे ना तर घरी जायला जवळजवळ आपल्याला 10:30-11 वाजणार आहेत. चला तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू पहा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आणि आपला ऑन the way आपल्याला आहे ना मुंबई टू चन्नाट waterfall पूर्ण एकदम मस्त असा ब्लॉग पाहायला मिळणार आहे. आणि जे पण काही तुम्हाला मध्ये मध्ये येईल ते तुम्हाला मी दाखवतच राहील मध्ये मध्ये. चला तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू पहा.
थांब, मी 2 मिनिटात आलो मुतून.
ए तुम्ही गेला होतात कुठे बनवायला की?
मित्र मित्र येत होता त्याचा.
मित्र येऊन भेटून गेला इथे. दरवाजा लावून घे, दरवाजा.
आरामात
अरे असते असते घे, असते घे, असते घे.
स्पीड ब्रेकर आहे, स्पीड ब्रेकर आहे भाई.
कृपया गाईड कर आपल्या पंड्याला.
अरुण
हा आता ड्रायव्हर चाललेला आहे.
मम्मी आहे ना?
आम्ही आता
हाय गाईस.
हाय हाय हाय. आम्ही आता सर्व मानगावला Bharat badabe यांच्या गावी चाललोय.
हा, तू बोलला युट्यूब बोलला भाई, आपला युट्यूब बोलला मनगावला चाललोय.
थोडी बॉटल मारू का बाहेर?
मस्त
बाबूचा 2 कमी केला.
नेट स्लो चालतो रे. जेवला काय, जेवला काय?
बाबूला बोल 2000 कमी केले तुझे.
ए बाबू,
तुझे 2000 कमी केले.
ए तुझा पगार नाही वाढवलाय. बाबू कोणाली सगळ्यांना काय हो, पगार नाही वाढवलाय.
क्या बोला, गाली देना.
हा? सुजलचा अरे फक्त सुजलचा पगार वाढवला.
मी नको रे तुझ्या आईच्या गावात, तू मला डोकं नंतरला.
सुजलचा 2000 वाढवले, 2000 वाढवले. सुजलचा पगार फक्त वाढवले एकट्याचा, बाकी कोणाची नाही वाढवला. बाकी सगळ्यांचा वाढले.
पुढून राईट आहे आता पुढे. हा चल चल पुढे समजेल. आज सरळ गेलो ना तो कुंभे waterfall वरती.
सरळ गेलो की हा
मानगड आहे ना, मानगड kumbhe waterfall, तो सरळ वरती गेलो तर पुढे चल मी सांगतो. राईट आहे इथून आपल्याला राईट घ्यायचंय.
अच्छा, सरळ kumbhe waterfall आहे.
हा हा का इकडे राईट राईट
राईट घे, राईट घे.
राईट घे, राईट घे.
राईट.
अच्छा सरळ गेला तू कुंभी हॉटेलला का?
हा अरे राईट राईट.
इकडे राईट घ्या इकडे.
हा
हा घेणार.
अरे ड्रायव्हर नाही प्यायला रे बाबा.
अरे नाही बोललो पुढे जाते की काय बोललो.
वो स्टाइलिश है भाई, ये बाबूराव का स्टाइल है.
हे आमची शाळा हायस्कूल होते.
कुठे आहे
हे बघ इकडे लेफ्ट राईटला.
ही बाई ही वाली
इथे काय?
हा
किती किती पर्यंत आहे ही?
दहावी.
हा पहिली ते दहावी हायस्कूल.
एक पण लाईट नाही लावली रे तुझ्या शाळेत.
नाही आमच्या शाळा म्हणजे
आता कोण इकडं?
मे महिन्यात सुट्टी आहे ना?
असेच असतात.
हे काजवे पण आहेत रे मस्त.
आता उशीर झाला म्हणून नंतर भेटले, बघायला भेटले असते मस्त.
हो काजवे बघायला मस्त आहे पावसात.
खरंच सेम आमच्या आपल्या गावा एवढा अंतर आहे आतून स्टेशन पासून.
हा त्याच्या मायला हे आतमध्ये असतात आपली गाव. अरुण अरुण हायवे पासून एवढंच गाव आतमध्ये असतं.
ते हायवेला थोडे
हा तर रस्ता रोड चांगला आहे, पण रोड भारी आहे इकडे.
रस्ता सुसाट आहे इकडचे रस्ते भारी असतात ते.
Raigad मधले रस्ते चांगले आहेत पण.
हा
रोड ह्या साईडचे आणि त्या साईडचे दोन्ही पण चांगले आहेत.
इकडचे इंदापूरचे, mangaon इंदापूर हे रस्ते. अरे
ते पाऊस पडला.
पुढे लेफ्ट आहे आता.
हायवेलाच रस्ते.
पुढे लेफ्ट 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 आहे, लेफ्ट आहे.
लेफ्ट लेफ्ट. हा इथे येईल बा आता.
सर्व चल
हा बा लेफ्ट आहे.
पुढे लेफ्ट.
हा इथून गे लेफ्ट.
थंडी वाटत.
लेफ्ट आहे.
थंडी नाही, भूक लागली, आवाज नाही निघत.
कुठे लेफ्ट?
हा बा हा रस्ता आहे बघ.
अच्छा
बघ बघ, आला आला आला.
चन्ना.
अरे channat.
चला आता तणाले जा.
अरे आपण मागेच्या गावी गेलो तेव्हा पण असाच रोड होता, बघितला काय? हा मंग्याच्या गावी एवढा छोटा रोड एवढा छोटा रस्ता तर होता घरी जाताना त्याच्या.
मंग्याच्या गावी माणसं नाही रे, म्हणून तर
हो हो होता होता छोटा
काय?
मंग्याच्या घरी कसं माणसं वगैरे गावी नाही ना, म्हणून तिकडे गावी एकदम.
तो डोंगरावर होता.
चल पुढे. चला तर मित्रांनो आता आम्ही ना खेकड्यान चाललोय बघा. हे सर्व हा दिलराज पुढे, हा सुजल आहे पाटी, आपला पंढरी भाऊ, सर्वांनी आहे का अरुण, रुपेश आणि योगेश भाऊ.
हा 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 हाय.
चला तर आपण सर्व खेकड्यान चाललोय, बघूया भेटतात का आपल्याला.
रात्रीचे वाजलेत 2. चल स्ट्रेट चल, स्ट्रेट चल. मी पुढे जातो, म्हणजे कन्फ्युजन.
रस्ता दाखव, रस्ता.
हा मग तेच कन्फ्युजन नाही होणार.
जवळ आहे तुम्ही, लांब आहे बरं.
लांब आहे म्हणून तुला बोलतो, तू झोप घरात. जातोस अजून पण?
नाही राहू दे, आता आलो तर.
नाही जायचं असलं तर जा, अजून पाहिजे तर सोडतो तुला घरात जाऊन खाली.
नाही नाही नाही. चकाची कारागीर. चका झोपलाय. 2000 पगार वाढव.
नाही ना, जे खेकड्यानं आलोय ना, आपल्याला असे पण 4-3 चिंबोरे भेटलेत. एक मोठी आणि 2 बारीक आहेत, बारीक त्याच्यामध्ये. आणि हे बघा, हे सर्व आता कडेने चालू तिकडनं. बघूया आता आपल्याला अजून काय भेटतंय का इकडे. आता आपण मेन नदीला आलो इकडे, तर बघूया नदीला काय भेटतंय का इकडे. आपण जे होलेला जात होतो तिथला भेटले आपल्याला 2 खेकडे, पण एवढी काही साईज. आणि बाग एक मोठी भेटली, बाकी 2 बारीक भेटले. त्याच्यानंतर ज्या 2-3 चिंबोरे ते गेले मोठे मोठ्या. म्हणून इथे एक आहे, बघा, ही बघा एक भेटली. ही बघ, ही आली, ही आली. कोणतरी पडला इथे, इथं आले वरती, इथं इथे इथं आली होती, इथं आली होती. आता हे पाणी खदूळ झालं, आता नाही दिसणार.
नाही, एवढी लांब नाही जाणार ती, इथे.
डोक्याला लाव ना, डोक्याला लाव. हेडे हे टॉर्च मोठी पकड. कोणतरी पडला वाटतं ह्यांच्यात. तर इथे एक आता एक खेकडा दिसला होता मित्रांनो, पण तो पण गेला. पाणी खदूळ झालं, आता दिसणार नाही. आणि ऑलरेडी असं पण नदीला पाणी खदूळ झालं आहे, कारण पाऊस पडला होता आज, त्याच्यामुळे पूर्ण पाणी खदूळ खदूळ झालं आहे. तर बघूया आपल्याला अजून काय भेटतंय का इकडे पुढे जाऊन. मगाशी आपल्याला जी मोठी भेटली नाही चिंबोरी, ते आपल्याला शूट करता नाही आलं, कारण मोबाईल त्यावेळी खिशामध्ये होता आणि आपण असंच फिरत होतो वरती भेटतंय का भेटतंय का करून, आणि तेवढं ते भेटली होती आपल्याला मोठी. तर बघूया इकडे पण पाण्याचा आहे चालू आहे प्रवाह. इकडे बघूया आपल्याला काय दिसतंय का. आणि ते आपली सर्व मंडळी तिकडनं आहे. आल्यासारखे भेटले पाहिजे अजून 2-3 त्याच्यामध्ये. कुठं आता बघू दे, जाऊ दे, सोड सोड.
हे का पाठी? तर हे मित्रांनो, हे जे बाकीचे बघा इकडे बसलेत ना, आपल्या टॉर्च मारले तिकडे, हे पहिल्यांदा असे आलेत रानामध्ये आणि एक हे इकडे पकडायला, त्याच्यामुळे त्यांना सवय नाही जास्त, त्याच्यामुळे ते आरामात बसलेत तिकडे पुढे. सकाळची जे तुम्हाला आहे ना मित्रांनो आपला channat waterfall पाहायला मिळणार आहे आपल्या ब्लॉगमध्ये. सर एक पण खेकडं दिसलं नाही अजून मला. खूप चाललो असं पण आता थोडा वेळ, पण व्हल सोडल्यापासून आपल्याला एकही खेकडं भेटलंय नाही. व्हलला तरी चांगले अडलले तरी, भले त्या गेल्या तरी. चिंबूर भेटली नाही ना मित्रांनो तरी एक वेळ चालेल, पण अशी दिसली पाहिजे समोर तर थोडीशी मजा येते. हे ते काय बोलतेत बघ रे दिलराज.
अरे हे नाही चावत जास्त बघूया, हे वाईट वाले नाही चावत.
नाही चावून टाकेल ते. हे कशाला आहे ठेवते, नंतर पाहिजे घेतील. ठीक आहे, जाईल बघ, जाईल बघ, जाईल बघ, साईडला वरती जाईल बघ.